Andheri subway पाण्याखाली गेलेला आहे, त्यामुळे वाहतूक या भागातली बंद केली आहे. तर पश्चिम द्रुतगती महामार्गावर वाहतूक कोंडी झालेली आहे. मुंबईकडे जाणाऱ्या मार्गावर वाहतूक कोंडी झालेली आहे. अंधेरी सबवे पूर्णतः पाण्याखाली गेल्या, त्यामुळे इथली वाहतूक बंद करण्यात आलेली आहे. पश्चिम द्रुतगती महामार्गावर मुंबईच्या दिशेनं जाणाऱ्या वाहनांच्या लांबच लांब रांगा लागलेल्या आहेत. मोठी वाहतूक कोंडी या भागात झालेली आहे. मुंबईमध्ये आणि उपनगरांमध्ये काल रात्रीपासूनच जोरदार पाऊस बरसला आणि आत्ताही पावसाची हजेरी मुंबईत सुरू आहे. ही मुंबईतल्या एअरपोर्ट परिसरातली दृश्य आहे. अंधेरी सांताक्रूज दरम्यानची ही दृश्य. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी वाहतूक कोंडी झालेली आहे. मुंबईच्या दिशेनं जाणाऱ्या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात वाहनांच्या रांगा लागलेल्या आहेत. सकाळची वेळ ऑफिस गाठण्यासाठी अनेक जण गाड्यांनी निघालेत, मात्र या सगळ्यांना आता ऑफिसमध्ये पोहोचायला कदाचित उशीर होण्याची शक्यता आहे. अपडेट्स घेऊयात आमचे प्रतिनिधी गिरीश कांबळे यांच्याकडून. गिरीश, काय आत्ताची नेमकी या भागातली परिस्थिती?
मुंबईत आहे तो जोरदार पाऊस पडतो आहे. उपनगरांमध्ये मोठ्या प्रमाणात मुसळधार पाऊस पडल्यामुळे अंधेरी सबवे आहे तो पुन्हा एकदा पाण्याखाली गेलेला आहे. याशिवाय ईस्टर्न एक्सप्रेसवे आहे त्या ठिकाणी देखील मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं आहे. याशिवाय विमानतळाकडे जाणारा जो रस्ता आहे त्या ठिकाणी देखील पाणी साचल्याने आता वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणात झालेली आहे. पहाटे मुंबईकर आहे ते त्यांच्या आस्थापनाकडे जात असतात, ऑफिसला जात असतात. अशा स्थितीत मोठ्या रात्रीपासूनच मुसळधार पाऊस पडल्यामुळे आता वाहतूक कोंडी झालेली आहे, वाहतूक विस्कळीत झालेली आहे.
हां हां ठीक
संपूर्ण अंधेरी सबवे आहे तो पाण्याखाली गेला आहे. त्यामुळे आता मुंबईकरांना आस्थापनात त्यांच्या कार्यालयात जाण्यास त्रास होत आहे.
ठीक धन्यवाद गिरीश या संपूर्ण माहितीसाठी. आज मुंबईकरांना ऑफिसला पोहोचताना उशीर होणार आहे. मुंबईमध्ये जोरदार पाऊस बरसतोय, त्यामुळे अंधेरी सबवे पाण्याखाली गेल्या. पश्चिम उपनगरातली दृश्य आहेत. पावसामुळे रस्ते वाहतुकीवर परिणाम झालेला आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.